नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील नागरिकांचा संपर्क साधत असता आज चिमणापूर या गावी आलो असतो. या चिमणापूरमध्ये सर्व नागरिकांनी अतिशय सन्मान आमच्या संघ संवाद संवाद साधला आणि चर्चा झाली. मित्रांनो, यातून लक्षात आलं की काही काही अडचणी आहे, नक्कीच ते आपल्याला अ, सोडावं लागणार आहे. सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. आमचे लोकप्रतिनिधी शंभर टक्के काम करत आहे. आमच्या कन्नड तालुक्याच्या धडाडीचे आमदार माननीय सौ संजनाताई जाधव यांच्या माध्यमातून जे बी आपल्या अ, ज्या मागण्या असेल त्या शंभर टक्के आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. रोडच्या माध्यमातून असेल, या धडाडी या भागाचे खासदार, धडाडी धडाडीचे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व माननीय श्री संदीपान भुमरे साहेब यांच्या माध्यमातून सुद्धा मी अस्वस्थ तुम्हाला आश्वस्त करतो की लवकरच तुमच्या ज्या बी मागण्या असेल त्या आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि त्यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करू. नक्कीच रोडचे प्रश्न आहे आणि ते रोडचे प्रश्न आम्ही सोडवणारच आहोत, त्यात काही शंकाच नाही आहे. परंतु आता एवढ्या वर्षापासून झाले नाही आणि लगेच तुम्हाला लगेच आम्ही करू शकतो असं काही भाग नाही आहे. तरी तो एक प्रशासनाचा भाग आहे, तो एक प्रोसिजरली भाग आहे. तो नक्कीच आमच्या भाग या भागाचे जे जिल्हाध्यक्ष आहे भारतीय जनता पार्टीचे माननीय श्री संजय भाऊ खंबाते साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोड झाले. माननीय श्री खासदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये निधी दिला आणि मोठ्या प्रमाणात रोड झाले. येणाऱ्या काळात सुद्धा ज्या ज्या भागात रोड झालेले नाही, नक्कीच त्या भागात सुद्धा शंभर टक्के लवकरात लवकर रोड होईल. ज्या बी शेतकऱ्यांच्या ज्या बी मागण्या असेल, ज्या ज्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचल्या नाही त्या पोहोचण्याचा प्रयत्न करू आणि ज्या ज्या सरकारपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे त्या बी प्रयत्न पोहोच- पोहोचण्याचा प्रयत्न करू. खरंच एक वखारीसारखी गोष्ट आहे की लाडली बहिणीच्या माध्यमातून आमच्या महिला ज्या अतिशय मागासलेल्या राहिल्या होत्या, त्यांचा कुठल्या प्रकारचा उल्लेख होत नव्हता, पण भा- भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून व मान्य श्री शिंदे साहेब, मान्य श्री अजित दादा पवार पाटील यांच्या माध्यमातून महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांनी लाडली बहिणीचा जो योजना आणली, त्या योजनेच्या माध्यमातून लाडली बहीण आता सक्षम होऊ लागलेली आहे. एस टी महामंडळाच्या माध्यमातून आमच्या सरकारनं मोठ्या प्रमाणामध्ये या भागातील आपल्या अ, महाराष्ट्रातील नागरिकांना सुविधा दिलेल्या आहेत. महिलांना अर्ध तिकीट करून दिलेलं आहे. बऱ्याचशा जे वयस्क लोक आहेत त्यांना फ्री ऑफ तिकीट दिलेलं आहे. की जेव्हा जेव्हा सरकार आपल्या नागरिकांचा विचार करतं, त्या माध्यमातून न- नागरिकांना सुविधा पुरवण्याचं काम सरकार करू लागलेलं आहे. मी नक्कीच धन्यवाद देतो माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब व त्यांच्या सर्व टीमचे की आज चांगल्या प्रकारचा कार्य आमच्या महाराष्ट्रात चालू आहे आणि ज्या ज्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या नाही, नक्कीच कन्नड तालुक्यातील हा चिमणापूर, अ, नागापूर, चिंचोली लिंबाजे आणि परिसर हा थोडासा एका साईडला आलेला आहे. आपण बाउंड्रीवरचे लोक आहोत, आपल्यापर्यंत अजून विकास पोहोचला नाहीये अशी आपली मागणी होती. परंतु मागील बऱ्याच वर्षापासून डॉक्टर भागवत कराड साहेब, मान्य श्री मुख्यमंत्री साहेब, मान्य श्री या भागाचे जे खासदार, आमदार साहेब यांच्या माध्यमातून आपल्या बऱ्याच योजना इथे पोहोचवण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे. आणि नक्कीच नागापूर ते अ, अ, नागद हा जो रोड आहे हा लवकरात लवकर चांगला होईल आणि जे अ, अ, करंजखेडा ते साखरवेल फाटा त्या रोडची मागणी आहे ती बी लवकरात लवकर नक्कीच कंप्लीट होईल अशी मी अपेक्षा करतो आणि लवकरात लवकर आपल्याला ज्या सुविधा पाहिजे त्या मिळण्याच्या मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.